नमस्कार मित्रांनो, कर्ण फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अ, मुळशी येथे सुसगाव साक्षात अ, आमचा देव व महाराष्ट्राचा लाडका नंदी बकासुर याच्या गोट्यावर, फार्म हाऊस म्हटलं तरी चालेल, आपण आज आलेलो आहोत. तर आपण अ, भेटूयात बकासूरचा गोटा व बकासूरचे फिरण्याचे व्यायामाचे ठिकाण. हे माग बघू शकता आपण, इथं बकासूर आपला मोकळा सोडलेला असतो व्यायामासाठी, कारण त्याचा जर व्यायाम झाला नाही तर तो चिडचिड चिडचिड करतो. आता आम्ही जस्ट आलेलो आहोत आणि बघू शकताय बकासूरची आंघोळ सुद्धा झालेली आहे, आत्ताच धुवून झालेला आहे. आणि ही छोटी जी अ, घर दिसत आहे हे कबुतरांसाठी घर बांधलेलं आहे कदाचित. हे कबूतर साधे नसून हे रेसिंगसाठी कबूतर ह्यांनी ठेवलेले आहेत व त्यांची स्पर्धा असेल तेव्हा त्यांना तसं प्रशिक्षण दिलं जातं आणि तसे ते कबूतर फ्लाइंग केले जातात. बघू शकता इथे एक नंदी आहे, अ, इथे एक नंदी आहे, तर त्याचं नाव मला माहित नाही, पण अ, हाही नंदी गुलालात राहणारा नंदी आहे. बघू शकता आपण इथं बकासूर इथं बांधलेला असतो. इथं लिहिलेलं आहे Savkar group Mulshi Bakasur fans club Maharashtra राज्य. आणि इथे आपला बकासूर हा कंटिन्यू बांधलेला असतो. आणि ते बघू शकता आपण साक्षात आपला देव, ह्या देवापासून आमच्या चॅनलची सुरुवात करायची होती म्हणून सगळ्यांच्या आग्रह असतो आपण आज आलेलो बकासूरला भेटण्यासाठी. हा आमचा देव आहे आणि बघू शकता हा खूप रागीट आहे पण तेवढाच प्रेमळ आहे, कारण ह्याची नजर बघू शकता आपण, नजर ह्याची माझ्याकडेच आहे. खूपच छान. आणि इथून पुढे आपण येऊन नवीन खरेदी मोहिल शेठ आणि सचिन शेठ घरत. सचिन शेठ घरत म्हणजे हे खरे पड्या पडद्यामागचे हिरो आहेत, हे अजून कुठल्याही जनतेला माहीत नाही. कारण सचिन शेठ घरत जे त्यांना क्षेत्रातील म्हणजे ह्यांच्या बैलगाडा क्षेत्रातील मास्टरमाइंड म्हटलं तरी हरकत नाही, कारण त्यांच्या फोनवर सगळी सूत्र हलतात. असे सचिन शेठ घरत यांची नवीन खरेदी वादळ. वादळ ही लेटेस्टमध्ये आता नवीन त्यांनी खरेदी केलेली आहे. आणि बघू शकता हे वस्तू किंवा हे लक्ष्मी यांची ही लक्ष्मी मागच्या म्हणजे दोन दिवसापूर्वी सेमीफायनल पर्यंत ही अं, वादळ हे पळालेलं आहे आणि खूप छान याचा पळ आहे. आणि भविष्यात हा महाराज महाराज किंवा बकासूर सोबत खूप छान पळून आपलं व आपल्या मालकाचं नाव आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभर झळकवेल, यात काय दुमत नाही. आणि आता नमस्कार, आपण अं, आलेलो आहोत इथे बकासूरच्या गोट्याच्या आतील भाग आपण तुम्हाला दाखवू की बकासूरनं जी आजपर्यंत जी कमवलं स्वतःच्या मेहनतीवर ते पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आज आपण दाखवून देऊ. बकासूरचं ज्या ढाली आहेत किंवा बक्षीस आहेत हे आपण अं, दाखवून देऊ आज. खूप छान बकासूरनं नाव कमवलं आणि आमच्या सर्वांचा लाडका असा झाला. खूपच छान त्यानं नाव कमवलं.
बघू शकता. मामा लाईट लावू, मामा लाईट. बघू शकता तुम्ही, खूपच छान असं पूर्ण घर, अशी कुठला कोपरा नाही की जिथे बक बकासूरचं बक्षीस नाही. म्हणून त्याचं नाव विक्रमादित्य बकासूर व अक्रम हिंद केसरी. व आता दशम तर आधी होताच, पण आता अक्रम हिंद केसरी बकासूर झालेला आहे. खूपच छान. आणि बघू शकता ही तुम्ही सचिन शेठ यांचे वडील इथे मागे बसलेले आहेत. यांच्या आशीर्वादाने आपण चॅनल चालू करत आहोत. तरी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर सपोर्ट करा ही विनंती करतो. आणि लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हे आमचे मित्र विठ्ठल सर यांची ओळख करून द्यायची राहिली. ह्यांचा पण स्वतःचा चॅनल आहे, यांना पण सपोर्ट करा. हे आज आमच्या शब्दाखातीर फक्त इंटरव्ह्यूसाठी आलेले आहेत, यांचे मनापासून आभार आणि चॅनलला सपोर्ट करा आणि बोला.
सूरज सरांनी नवीन चॅनल चालू केले दोन हजार सव्वीसमध्ये. त्यांना नवीन दोन हजार सव्वीसमध्ये खूप मोठं करायचं आहे आपण सर्वांनी मिळून. आपण आपल्या फॅमिलीतला म- माणूस असल्यागत आहे आपला सूरज, जीवाभावाचा आहे. तरी सबस्क्राईब करा सर्वजणांनी. Thank you.
धन्यवाद. लवकरच आपण भेटू पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद.